आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. पुण्यात वाहतूक पोलिसाला भर रस्त्यात मारहाण, तरुणाला अटक. पुण्यातील मगरपट्टा परिसरात कर्तव्यावर असलेल्या वाहतूक पोलिसाला एका नशेखोर युवकानं भर रस्त्यात मारहाण केल्याचा संतापजनक प्रकार घडलाय. शनिवार दिनांक 11 जानेवारी रोजी सायंकाळी 6:30 वाजेच्या सुमारास सदर घटना घडली. या घटनेचा व्हिडिओ आता सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. मारहाण केल्यानंतर स्थानिकांनी हस्तक्षेप करत सदर नशेखोर तरुणाला थांबवलं. त्यानंतर पोलिसांची सदर तरुणाला ताब्यात घेतलंय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी तरुण नशेत होता. मगरपट्टा इथं रस्त्यात हुल्लडबाजी करत असताना या ठिकाणी कर्तव्य बजावत असलेल्या वाहतूक शाखेच्या पोलीस कर्मचाऱ्यानं त्याला हटकले. यावेळी राग अनावर होऊन आरोपीनं थेट पोलीस कर्मचाऱ्याला शिवीगाळ करत त्यांच्यावर हल्ला केला, तसेच त्यांना मारहाण केली. स्थानिकांनी वेळीच हस्तक्षेप करत त्याला रोखलं. घटनेची माहिती मिळताच हडपसर वाहतूक विभागाचे पोलीस निरीक्षक आणि हडपसर पोलीस घटनास्थळी तात्काळ पोहोचले. यानंतर त्यांनी नशेखोर आरोपीला ताब्यात घेतलं. रात्री उशिरापर्यंत त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं. आरोपीनं सदर मारहाण का केली याचं कारण मात्र अद्याप समजू शकलेलं नाही. गेल्या काही काळापासून पुण्यातील कायदा व सुव्यवस्थेबाबत गंभीर प्रश्न उपस्थित झाल्याचं दिसत आहे. 4 जानेवारी रोजी आळंदी वाहतूक शाखेतील सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक अंकुश वाडेकर यांनाही एका तरुणानं मारहाण केली होती. वाहतूक पोलिसांना दंडात्मक कारवाई केली म्हणून एका 33 वर्षीय तरुणानं वाहतूक पोलीस अंकुश वाडेकर यांच्यावर हल्ला केला होता. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.